शेतकरी मित्रांनो, दादा तुमचं नाव सांगा.
अशोक गोविंद पवार, गाव कुंटल, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
हं. आपला हा ऊसाचा प्लॉट कोणती व्हरायटी आहे?
ते 86032 आहे.
ह्याला आपण किती महिन्याचा ऊस आहे तरी हा सध्या?
हा साधारण 9 ते 9.5 महिन्याचा ऊस आहे.
अच्छा, आता किती कांड्यावर आहे ते?
आता 22 कांडे येते.
22 कांड्या आहेत. आपल्या Nutris कंपनी त्याला आपण काय काय वापरलं होतं?
सुरुवातीला ऊस लागण केल्यानंतर एक 7-8 दिवसांनी रॅडिरूट म्हणजे ह्युमिक आणि 23-15-15च्या ऐवजी 11-42-11 त्यासाठी आळवणीसाठी वापरलेलं होतं.
हां. हं. हां. बरं. बरं. 11 42 11 तुम्हाला काय काय बदल जाणवला फुटवा वगैरे?
पुन्हा साधारणपणे एक महिन्यानंतर पुन्हा 23-15-15 फवारणी, त्याच्याबरोबर नॅनो युरिया ते एक घेतलेलं होतं आणि GA आणि IB 1 gram या पद्धतीनं त्याला पहिल्यांदा स्प्रे घेतलेला होता.
हं. बरं. हां. हं. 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 अच्छा.
त्यानंतर साधारणपणे 2 महिन्यानंतर मग Nutris कंपनीचे 11-42-11 ते खत फवारणीसाठी पण वापरलेलं होतं आणि ड्रीपमधनं सोडण्यासाठी देखील वापरलेलं होतं.
हं. हं. हं.
त्यामुळं ऊसाच्या कांडीतलं अंतर वाढलेलं आहे.
हां.
अर्धा फुटाच्या आसपास कांडीतलं अंतर असून ऊसाची जाडी साधारणपणे मनगटाबरोबर एवढी आहे.
हं.
3 महिन्याच्या कालावधीनंतर भरणी केल्यानंतर पुन्हा त्याचं जे रोटेशन असं 10 दिवसांनी जे ठरवलेलं होतं त्याच्यामध्ये Nutris कंपनीचे 11-42-11, त्याच्याबरोबर अमोनियम सल्फेट, त्यानंतर तुमचं 5-5-45 ही खतं साधारणपणे ही रुटीननं मी 10 दिवसाच्या अंतरानं आत्तापर्यंत ही सातत्यानं सोडलेली आहे.
हां. हं. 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 हं, हं, हं. हं.
त्याच्या फवारणीमध्ये त्यांच्याच कंपनीचं सुमोगोल्ड आहे, त्या सुमोगोल्डचा देखील त्या ठिकाणी वापर केल्यामुळे ऊसाची जाडी चांगली झालेली आहे.
हं. हं. हं.
Nutris खतं का वापरावी ती, तर या ठिकाणी स्पेशल कॉम्बीची वगैरे आपल्याला फवारणी करावी लागत नाही.
हं.
तुमचं 11-42-11 असो, 23-15-15 असो, 5-5-45 असो, ह्याच्यामध्ये NPK मिळतेच.
हो.
त्याच्याबरोबर प्लस कॉम्बीचे घटक असल्यामुळं ऊसाची वाढ जोमदार झालेली आहे.
हं.